लाडक्या बहिणी म्हणू म्हणू ही एवढीच साडेतीन वर्ष काय म्हणतात त्या मुलीला, काय समजते हो? काय तिचा दोष सांगा ना, काय तिचा दोष? काय तिच्या वस्त्राचा दोष होता? काय तिचा दिसण्याचा दोष होता? काय कळतंय तिला? काय काम कळतंय? काहीच नाही. वासना कळते? काहीच नाही. इतकं निर्मळ असणारी साडेतीन वर्षाची यज्ञा जर आज महाराष्ट्रात कुठेतरी लपण्यासाठी आसरा पाहते, तर खरं सांगा, या बहिणी सुरक्षित आहे का? एका रात्री राष्ट्रपती राजवट लागू होते, एका रात्री मुख्यमंत्री बदलते, एका रात्री नोटबंदी होते, मग एका रात्रीत यज्ञाचा आरोपी माहित असून त्याला फाशी का होऊ शकत नाही? विचार केला? याला कुठंतरी अजूनही मात्र आळा बसलेला नाही. आणि आता शासनावरती अवलंबून राहायचं नाही. असं प्रकरण घडलं, आरोपी सापडला, अख्ख्या जनतेने तुडवला ना, काय करणार आहे हो शासन? कोणाकोणाला पकडणार आहे? एवढी घटना घडली यज्ञाची, ही यज्ञा मात्र आपल्यातून गेली अवघ्या साडेतीन वर्षाची. विचार करणार, आता त्या आरोप्याला फाशी झाली काय, भर चौकात पेटवला काय, लोकांनी तुडवला काय, पण माय बापाची ती माया आणि एवढीशी चिमुकली हो, काय स्वप्न पाहिले त्या आई वडिलांनी त्या लेकीसाठी. येईल ती लेक वापस? येईल ती यज्ञा वापस? म्हणून आज प्रत्येक घरातली मुलगी सुरक्षित नाही, म्हणून तिला मात्र कुठेतरी कोणतंही का होईना शस्त्र शिकवा आणि चार चौघात ताट मानेने वागायला शिका. नाहीतर ही काय चार चौघात पाहुणे आले तर घरात लपून जाते, पाहुणे आले ओळखीचे तर घरात लपती, अनोळखी परका कोणीतरी येऊन नाक तोंड दाबायला लागला तर हे काय मारणार त्याला, करेल त्याचा सामना? ओळखीचे पाहुणे आले तर लपून घरात जाते. तिला ताट मानेने जगायला शिकवा, शस्त्राचं शिक्षण द्या. नसेल तर आपण दरवर्षाला बाल संस्कार शिबिर आयोजन करतो. तीन वर्ष झाले ते एक वर्ष कुंभ्याला केलं, मग राळेगावला केलं, यावर्षी मांगरूडला केलं, आणि आता येत्या दोन हजार सव्वीस मध्ये पण ते आयोजन आहे मांगरूड, वेगाव, मारेगाव परिसरामध्ये. पंधरा पंधरा दिवसाचं आयोजन असते, पाठवा. घरी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये दिवसभर गावभर फिरत राहील, पण तिथं येऊन पंधरा दिवस राहिले ना, नक्कीच संस्काराचे धडे घेतल्या वाचून राहणार नाही. नाही होणार छत्रपती शिवाजी महाराज, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वचनावर चालणारा मावळा नक्की झाल्या वाचून राहणार नाही.
नाही होणार. ज्ञानोबारे तुकोबारे, पण त्या संत वचनाचा खरा सेवक झाल्या वाचून राहणार नाही. अजून काय पाहिजे हो तुम्हाला? प्रॉपर्टी. प्रॉपर्टी कितीही कमावून ठेवा, कितीही ठेवा, जर संतती चांगली नसेल ना तर कमावलेली संपत्ती अशी एका वर्षात नाही ना होताना पाहिली असेल तुम्ही. हा, कधी लखपती करोडपती कंगालपती झाले तुमच्या डोळ्या देखत झाले तर. आणि म्हणून जर संतती चांगली असेल ना तर ती संपत्ती कमवल्या वाचून राहणार नाही, नाहीतर कमावलेली संपत्ती मात्र अशी पाण्यासारखी वाहून गेलेली तुम्ही पाहिलेली आहे. त्या यज्ञाला न्याय मिळते, न्याय मिळायचा राहिला तेवढ्यातच मात्र बघा, तेवढ्यातच आठ दिवस होत नाही तो दुसरी चंद्रपूरला घटना घडते. अगदी बालक मुली, बाल्यावस्थेतल्या मुलीवरती पुन्हा एकदा तीच बलात्कार होत आहे, अत्याचार होत आहे. कुठे माणुसकी, कुठे माणुसकी, कुठे जिव्हाळा, कुठे प्रेम, कुठे भाऊबंदकी, कुठे मातृप्रेम? अहो त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण आहोत, ज्या राजांनी पराई नारी रखमाई समान, आई समान मानायला शिकवलंय. कुठे गेली आपली ती शिकवण? म्हणत फिरतो, बोंबलत फिरतो, अंधार झालाय फार, दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. पण शिवा यायला आपण शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करायला तयार आहोत का? आपण मासाहेब जिजाऊ व्हायला तयार आहोत का? ही विचार करायची आज गरज आलेली आहे. नक्की आपण आई जिजाऊ बनायला तयार झालो ना तर शिवबा आपल्या घरी आल्या वाचून राहणार नाही. पण आपण काय करतोय, आपण कसं वागतोय, म्हणून सांगणं प्रत्येकाने संस्कार द्या, सुसंस्कारित करा, कारण संस्कारासारखी दुसरी तिजोरी कोणती नाही, दुसरं धन कोणतं नाही. सुसंस्कारित व्यक्ती असेल ना, कशीही परिस्थिती का आली नाही, आनंदाने हसून मात्र पुढे पाऊलवाट काढल्याशिवाय राहणार नाही. हे सांगा. नाहीतर कितीही संपत्ती असली, आठ खोल्याचं घर असते आणि घरात राहणारे दोघच, आणि ते दोनही मात्र दोन खोल्यात बसते आणि एकमेकाचं तोंडही पाहत नाही. दोन दोन्हीकडे दुसरं दुसरं बनवून शिजवून खाते. प्रेम कुठं गेलं, कुठं गेला जिव्हाळा? आज खरी हे जपायची माणुसकी जपायची गरज आहे दादा. आणि म्हणून इथे येऊन बसून विचार करायची गरज आहे. फॅशन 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 म्हणतो आपण, व्यसन व्यसन वाढलं म्हणतो. अरे फॅशन केलीच पाहिजे, करू नका असं मी मुळीच म्हणत नाही. आता नाही तुम्ही नाही करणार फॅशन तर कोण करणार हो?
आपण नाही करणार तर कोण करणार? केलीच पाहिजे. पण कशी? बघा, अंगावर वस्त्र परिधान करून कधीतरी बाहेर येऊन बघा, चार लोक चर्चेत करेल आणि अर्धनग्न अवस्थेत बाहेर आल्या तर याची त्याची नजर पडणारच आहे. म्हणून आई तुम्हालाही सांगते, आपल्या मुलीवरती मात्र चांगले संस्कार द्या, त्यांना शिकवा, कोणती कला, गुण जे काही असेल, छंद असेल तर जोपासू द्या. मी दुपारी एका घरी गेली, मला त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीला मात्र ताई तुमच्यासारखं करायचं आहे. मग आमची मुलगी म्हणते की मी शिकायला जातो, शिक्षण अध्ययन घेतो. ही प्रेरणा जर मिळत असेल ना तुमच्या गावात तर निश्चित तुम्ही त्याला जी इच्छा आहे ते पुरवा. ती मागत नाही ना, ती घेऊन दुसऱ्याच्या सारखं काही अर्धनग्न कपडे म्हणा किंवा मोबाईल तर मागत नाही ना. फॅशन आणि व्यसनच्या जाळ्यात तर गुरफटत नाही. फॅशन करते पण भगवत नाम चिंतनाची करू द्या ना मग. नाहीतर सध्या अडीच वर्षाचा लहानसा मुलगा असतो, पहा ना आता इथंच दूर कशाला जाऊ, हे लहानसं कोणाचं कार्ट आहे? सगळे इकडे टकटक माझ्याकडे त्या हनुमंतरायांकडे पाहते आणि उर्वरित ही एकच कोणाचं रे बाबा, उभा हो रे, ये स्टेजवर ये ये ये, काय लपतय, ये.